निळ्या रंगाच्या पाण्याची घटना, सरपंचांनी दिली सविस्तर माहिती. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या N C N news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. तुळजापूर तालुक्यातील मसला गावात वीज पडलेल्या जागेतून दोन दिवसांपासून निळ्या रंगाचे पाणी येत असल्याची अफवा पसरली होती. गावातील नागरिकांमध्ये या घटनेबाबत विविध चर्चा सुरू होत्या. या अफवेची सत्यता तपासण्यासाठी सरपंच रामेश्वर वैद्य यांनी पाहणी केली. सरपंच वैद्य यांनी सांगितले की, त्यांनी घटनास्थळी पाहणी केल्यानंतर एका बॉक्सचा शोध लागला. या बॉक्समध्ये निळ्या रंगाचा पदार्थ आढळला. त्यामुळे वीज पडलेल्या जागेतून येणारे निळ्या रंगाचे पाणी हा त्या रंगाच्या पदार्थामुळे असल्याचे स्पष्ट झाले आहे. सरपंच वैद्य यांनी गावकऱ्यांना घाबरून न जाण्याचे आवाहन केले आहे आणि ही घटना एक अपघात असल्याचे स्पष्ट केले. त्यांनी असेही सांगितले की, नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि त्याऐवजी स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा. या घटनेची अधिक चौकशी करण्यात येत आहे आणि पाण्याचा रंग कसा बदलला याचा पूर्ण तपास करण्यात येणार आहे. सरपंच रामेश्वर वैद्य यांची माहिती अकरा जून रात्रीचे तीन वाजता प्रसिद्ध झाली. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या N C N news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मी रामेश्वर वैद्य, सरपंच मसला खुर्द, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. आमच्या गावामध्ये दोन दिवसापूर्वी पाऊस पडलेला होता. त्यात एक अफवा पसरली त्यात एक अफवा पसरली की त्यात एक अफवा पसरली की काही शेतकऱ्यांनी, गावातील लोकांनी सांगितलं की बाबा इथे वीज कडकडली आणि तिथं निळं पाणी वाहत आहे. तरी पण ही अफवा आम्ही प्रत्यक्ष तलाठी व मी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. आज दोन दिवसाला पाणी वाहतच आहे, अजून बी वाहत आहे, पण आज आम्ही जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. ते तिथं तर असं निदर्शनास आलं की इथे एक बॉक्स, कलरचा बॉक्स दिसला बाजूच्या खड्ड्यात आणि त्या खड्ड्यातनं पाणी झिरपून त्या खड्ड्यात येत होतं आणि तसंच वड्याला जाऊन वड्याला जात होतं पाणी ते. तर ही पाणी काय हे नाही, म्हणजे विजेचं पाणी नाही, तर ही कलरचं पाणी आहे आणि नागरिकांनी त्याच्यापासून काय धोका नाही असं निदर्शनास आलेलं आहे. तरी आम्ही असा खुलासा करतोय की ही पसरलेली बातमी वीज पडलेली हे नाही, तसलं काय नाही आणि निळं पाणी वाहतंय पण कलरचं पाणी वाहतंय, एवढंच सांगू इच्छितो.